नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. अक्कलकोट तालुक्यातील कल्लहिप्परगे येथील श्री वरप्रसन्न हनुमान यात्रेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. अक्कलकोट तालुक्यातील कल्लहिप्परगा येथे श्री वरप्रसन्न हनुमान यात्रा महोत्सव गुरुवारपासून प्रारंभ होणार आहे. यावेळी विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केल्याची माहिती अमोघसिद्ध बुक्कानुरे व श्री वरप्रसन्न हनुमान यात्रा पंच कमिटीने दिली आहे. गुरुवार दिनांक 18 एप्रिलपासून सोमवार दिनांक 22 एप्रिलपर्यंत श्री गुरुशांतलिंग शिवाचार्य महास्वामी यांच्या रसाळ वाणीने दररोज सायंकाळी प्रवचन, सोमवारी रात्री 10 वाजता भजन कार्यक्रम, मंगळवार दिनांक 23 रोजी पहाटे 4 वाजता रुद्राभिषेक व महापूजा, सकाळी गावातील सुहासिनींच्या हस्ते हनुमान पाळणा कार्यक्रम, यानंतर श्री वरप्रसन्न हनुमान प्रतिमेची भव्य मिरवणूक निघणार आहे. दिवसभर महाप्रसाद वाटप, संध्याकाळी विविध मल्लांचे कुस्ती कार्यक्रम, रात्री शोभेचे दारुक्रम तसेच सुंदर लावणी कार्यक्रम होणार आहे. बुधवार दिनांक 24 एप्रिल रोजी रात्री 10 वाजता क्रांतीवीर संगोळी रायण्णा युवक नाट्य संघ यांच्याकडून सुंदर सामाजिक कन्नड नाटक सादर होणार आहे. या नाटकाचे उद्घाटन प्रगतशील शेतकरी भैरप्पा पुजारी यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी या नाटकाचे मालक परमेश्वर मणुरे, अध्यक्ष तथा माजी सरपंच अनिल गुजा, युवा नेते अमोघसिद्ध बुकानुरे, तंटामुक्त अध्यक्ष निंगराज गुजा, अमोगी पुजारी, सिद्धाराम मणुरे, परशुराम कडचे, सैनिक अंबाण्णा हडपद, भीमाशंकर बुक्कानुरे, माजी सरपंच बसवराज मोरे, राजकुमार कोळी, पोलीस अधिकारी शरणप्पा पाचवे, माळप्पा पुजारी, अमोगी शिंगे, निवृत्त पोलीस कर्मचारी भीमाशंकर भैरुणगी, विजयकुमार मोरे, राजकुमार मोरे आदी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमास ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन श्री वरप्रसन्न हनुमान यात्रा पंचकमिटीच्या वतीने करण्यात आले आहे.